August दोन हजार चोवीसमध्ये मेष राशीसाठी लक्ष्मीनारायण राजयोग शुभ ठरू शकतो. मुलांशी संबंधित एखादी चांगली बातमी त्यांना मिळू शकते. बौद्धिक क्षमता खूप चांगली असेल आणि बौद्धिक क्षमतेच्या प्रभावामुळेच व्यवसायाचा विस्तार करणं सुद्धा शक्य होऊ शकेल. त्याचबरोबर मेष राशीच्या लोकांना ऑगस्टमध्ये अनपेक्षित आर्थिक लाभ मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. आणखीन कोणत्या महत्त्वाच्या घटना मेष राशीसाठी ऑगस्टमध्ये घडणार आहेत, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुम्ही आमचे व्हिडिओ आवडीने ऐकता, नेहमी ऐकता, पण तरीसुद्धा तुमच्यापैकी ऐंशी टक्के लोक अशी आहेत ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय. तेव्हा आमची प्रेमळ विनंती ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता वळूया मेष राशीकडे. मंडळी, तसं तर mesh ras म्हटलं की मेष राशीकडे धाडसीपणा हा मुळातच असतो, लढाऊ वृत्ती असते आणि बुद्धिमत्तेचं तेजही यांच्या चेहऱ्यावर दिसतं. फक्त आणि फक्त यांच्यामध्ये असलेला एक दोष म्हणजे रागावर नियंत्रण मिळवणं यांना फार अवघड जातं. रागावर नियंत्रण जर मेष राशीच्या लोकांनी मिळवलं तर मेष राशीची लोकं मोठी कर्तबगार सिद्ध होतात. आयुष्यात कोणत्याही संकटाला तोंड द्यायला मेष राशीची लोकं तयार असतात. तुमच्या कुटुंबावर जर एखादं संकट आलं तर ते संकट पुढे होऊन छातीवर घेणारी लोकं कोणती, तर ती तुमच्या कुटुंबातली मेष राशीची लोकं असतात. त्याचबरोबर अंतःकरणाने थोडीशी कठोरच असलेली मेष राशीची व्यक्ती कोणत्याही दुःखाच्या किंवा आनंदाच्या भावनावेगाचं प्रदर्शन फार करत नाही. तसंच मंगळ ग्रह हा या राशीचा स्वामी ग्रह असल्यामुळेच यांच्या स्वभावामध्ये खोटी सहानुभूती दाखवणं किंवा कुणाची खोटी स्तुती करणं या गोष्टी मुळातच नसतात. यांना ते जमतच नाही. जे मनात तेच चेहऱ्यावर आणि तेच ओठावर असं मेष राशीचं व्यक्तिमत्व असतं. तर अशा या मेष राशीसाठी ऑगस्ट महिना कसा असणार आहे, तर अनेक बाबतीमध्ये प्रगती बघायला मिळेल, पण काही बाबतीत सावधगिरी सुद्धा बाळगावी लागेल. प्रथम तुम्हाला तुमच्या अत्याधिक वाढत्या खर्चाकडे लक्ष द्यावं लागेल आणि खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल, ज्यामुळे तुमच्यावर अतिरिक्त भार पडणार नाही आणि आर्थिक स्थिती डळमळीत होणार नाही. आर्थिक बाबतींमध्ये सावधगिरी बाळगावी लागेल. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमच्या आरोग्याकडेही लक्ष द्यावं लागेल. त्याचबरोबर मी मघाशी म्हटलं तसं की काही बाबतीत सावधगिरी बाळगावी लागेल, मग त्यामध्ये कोणतीही जोखीम घेणं सध्या तरी टाळा. सरकारी कामामध्ये काही अडचणी येऊ शकतील. त्याचबरोबर काही व्यत्ययानंतरच कामं पूर्ण होताना दिसतील. आर्थिक निर्णय घेताना सुद्धा काळजीपूर्वक विचार करण्याचा सल्ला मेष राशीच्या लोकांना ऑगस्ट महिन्यासाठी दिला जातो. अल्पकालीन गुंतवणूक सध्या तरी टाळावी. तशी मेष राशीसाठी एक चांगली बातमी ही आहे की आर्थिक बाबतीत धनलाभ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जरी खर्च झाला तरी तुम्हाला तो फार जाणवणार नाही, हेही तितकंच खरं आहे. करिअरच्या दृष्टीने मात्र हा महिना अनुकूल असणार आहे बरं का. कठोर परिश्रमाने तुम्ही तुमचं स्थान निर्माण करण्यात यशस्वी व्हाल.
व्यवसाय करणाऱ्यांना व्यवसायात यश मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात तुम्हाला मदत करणारी माणसं सुद्धा भेटतील. प्रेमसंबंधांबद्दल बोलायचं झालं तर काही चांगले आणि आनंदाचे क्षण तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत घालवाल. वैवाहिक लोकांबद्दल सांगायचं झालं तर वैवाहिक संबंध दृढ होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना सुद्धा शिक्षणात चांगले परिणाम मिळतील. कधी कधी त्यांना मार्गदर्शनाची आवश्यकता भासते, तेव्हा कुटुंबाने त्यांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. कौटुंबिक जीवन मध्यम राहील. परदेशात जाण्याचं स्वप्न साकार होऊ शकतं. म्हणजे जर तुम्ही खूप दिवसांपासून परदेशी जाण्यासाठी प्रयत्न करत असाल तर तसे योग आहेत. मंडळी, हे जे राशी भविष्य सांगितलं जातं ते त्या महिन्यात होणाऱ्या ग्रहगोचरांचा आधार घेऊन सांगितलं जातं. आता जे ग्रहांचं गोचर होत आहे, ग्रहगोचर म्हणजेच काय, तर ग्रह या राशीतून त्या राशीमध्ये परिवर्तन करतात. आता ह्या सगळ्याच्या आधारे हे अंदाज मांडले जातात, हे ढोबळमानाने सांगितलं जातं. तुम्हाला जर असा अनुभव येत नसेल तर ते ग्रह तुमच्या वैयक्तिक कुंडलीमध्ये कोणत्या स्थितीत आहेत यावर तुमचा वैयक्तिक अनुभव अवलंबून असू शकतो. पण त्यावर सुद्धा उपाय आहे. जर तुम्हाला अडचणीच येत असतील किंवा सकारात्मक परिणाम ग्रहांचे मिळत नसतील तर तुम्ही त्या संदर्भातले उपाय करू शकता. ऑगस्ट महिन्यामध्ये जर तुम्ही दुर्गा स्तुती वाचली तर तुम्हाला निश्चितच त्याचा लाभ होईल. त्याचबरोबर तुम्हाला जी समस्या आहे त्या समस्येनुसार सुद्धा तुम्ही उपाय करू शकता. आता जर तुम्हाला आत्मविश्वास वाटत नाहीये अशी तुमची समस्या आहे की तुम्ही कुठलाही निर्णय घेताना तुमची दुविधा मनस्थिती होतीये आणि त्यामुळे तुम्ही मागे पडताय, धडाडीने निर्णय घेतला जात नाहीये अशी तुमची समस्या आहे किंवा आत्मविश्वासाची कमतरता आहे अशी तुमची समस्या आहे, तर तुम्ही रोज सकाळी लवकर उठून स्नान करून बरोबर सूर्योदयाच्या वेळी सूर्यनारायणाला जल अर्पण करा. एक तांब्याचा कलश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पाणी भरायचं, त्यामध्ये अक्षदा किंवा लाल कुंकू किंवा असेल तर लाल चंदन टाकायचं आणि हे जल बरोबर सूर्यनारायणाला अर्पण करायचं. यामुळे आत्मविश्वासामध्ये वाढ होते. सूर्यनारायण हा आपल्या नोकरीमधल्या समस्या दूर करतो. तुम्हाला नोकरी मिळण्यात अडचणी येत असेल तर अशी सूर्य उपासना तुम्ही नक्की करा. प्रत्येक ग्रहाचं एक विशिष्ट काम आहे. तो ग्रह त्या त्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये देत असतो. जसं सूर्यनारायण पद, प्रतिष्ठा, नोकरी, व्यवसायामध्ये यश या सगळ्या गोष्टी देतो. तुम्हाला या सगळ्या गोष्टींची गरज असेल तर सूर्यनारायणाची उपासना करा. त्यामध्ये सूर्यनारायणाला या प्रकारे जल अर्पण करणं महत्त्वाचं मानलं जातं. इतरही आणखीन उपाय आहेत सूर्य उपासनेचे, जसं गायत्री मंत्राचा जप आहे किंवा आदित्य हृदय स्तोत्र म्हणणं आहे. पण या गोष्टी सगळ्यांना जमतातच अशा नाही. अगदी सोपा साधा उपाय सूर्यनारायणाला जल अर्पण करणं हा आहे. पण हा श्रद्धा भक्तीने आणि नियमित करायला हवा. आज केलं, मग चार दिवसांनी केलं, दोन दिवस परत उठला नाहीत, मग तिसऱ्या दिवशी केलं, असं चालत नाही. सूर्य उपासनेमध्ये नियमितता महत्त्वाची आहे. महिला वर्गाने अडचणीचे चार दिवस मात्र सोडून द्यावे आणि बाकी दिवसांमध्ये नियमितता ठेवावी.
या उपायाने नक्कीच नोकरी व्यवसायामध्ये प्रगती होते असा अनुभव येतो.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.